बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील एक युवक बंजारा समाजाचा प्रवीण बाबाराव जाधव यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे आणि त्यांनी स्वतः रेकॉर्डिंग करून सांगितलं की बंजारा समाजाला एसटीचं आरक्षण मिळत नाही, त्यामुळे मी वैतागलो आहे आणि त्यामुळे आत्महत्या करत आहे. ही माझी जी जबाबदारी आहे संपूर्ण सरकारची असेल. माझं म्हणणं आहे की असं युवकांनी अशा प्रकारची आतताईपणा किंवा असं टोकाचं भूमिका घेण्याची गरज नाही. मी सगळ्यांना आपल्या मार्फत आव्हान करतो की अशा प्रकारची तुम्ही आपली आत्महत्या म्हणजे जीवन हे अमूल्य आहे, जीवन हे परत परत मिळत नाही. हे परमेश्वरांनी तुम्हाला एकदा दिलेलं आहे, परत मिळणार नाही. तुम्ही असा आपला जीव गमवू नका. आरक्षण काही नाही, आरक्षण मिळेल. आपण सरकारच्या छाताडावर घेऊ, छाताडावर बसून आरक्षण घेऊ. आमचा प्रयत्न चालू आहे. आम्ही आहोत तोपर्यंत तरी तुम्ही काळजी करायची नाही. आम्ही जिवंत आहोत तोपर्यंत तुम्ही काळजी करायची नाही. कुठल्याही युवकांनी अशा प्रकारचं पाऊल उचलू नये, माझी विनंती आहे. आणि म्हणून मी उद्या 12 वाजता गेवराईला, गेवराई तालुक्यात त्यांच्या गावाला केकत पांगरी या गाव तांड्यावर मी जात आहे, पोहोचत आहे. आणि मी पुनश्च आवाहन करतो युवकांना की अशा प्रकारचं टोकाचं पाऊल तुम्ही मुळीच घेऊ नका. आरक्षण काही नाही, आरक्षण सगळं काही नाही, आरक्षण म्हणजे सगळं नाही आहे, अनेक गोष्टी आहे, पण जीवन अमूल्य आहे.